नमस्कार, राम राम, जय महाराष्ट्र शेतकरी बांधवांनो. तर आजची तारीख आहे चार फेब्रुवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर आजचा बाजार वगैरे एकदम फुलाचा बाजार भरलेला आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी सत्तर हजार, पासष्ट हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार अशा रेंजच्या कमी किमतीच्या तुम्हाला म्हशी वगैरे आपण दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करत जा मित्रांनो. तर हा स्पेशल व्हिडिओ शेतकरी म्हैस बाजाराचा आहे. दावणीचा म्हशीचा स्पेशल स्पेशल व्हिडिओ आपल्या चॅनलला येणार आहे आणि लागण म्हशीचा व्हिडिओ तो संध्याकाळी सात वाजेला आपल्या चॅनलला येतो. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार दाखवतो. तर मित्रांनो, बाजारामध्ये आता शेतकऱ्याची म्हैस आहे. तर कधी जाणली होती?
परवा.
परवा जाणलेली का?
हा,
हो हो. तर मित्रांनो, म्हैस परवा जाणलेली आहे. म्हैस बघा तुम्ही आता. काय किंमत वगैरे याची?
हिची एकदा.
एकदा सांगायला किंमत आहे का?
हा, परवा जनलेली आहे, शेतकऱ्याची म्हैस आहे.
परवा जाणलेली शेतकऱ्याची म्हैस आहे. कशी चालते दुधाला जनल्या म्हणजे
मागच्या विताल मी सहा सहा लिटर दूध काढलेलं आहे दादा तिचं.
एका टायमाला का?
हो, एका टायमाला.
हां हां. कुठले आहे तुम्ही?
आम्ही मालेगाव दुंद तलवाडे.
असं आहे का?
हम्म.
काय नाव आपलं?
वैभव धर्मा पवार.
नंबर बोला बरं तुमचा.
सत्तर तीनशे साठ चारशे साठ.
बरं. काही मागणी लागली का बाजाराला? काही कोणी मागितली का?
हा, मागितली होती.
काय भावानं मागितली?
पंच्याण्णवच्या भावाने मागितली होती.
सोडा तो म्हैस सोडून सोडा सोडा.
पंच्याण्णवला मागितलेली आहे का? बरोबर. तर मित्रांनो, ही जी म्हैस आहे पंच्याण्णव हजारला मागणी लागलेली. एका टायमाला सहा लिटर दूध देते. मागच्या वेताला त्यांनी सहा लिटर दूध पिळलेलं आहे या म्हशीचं. तर मित्रांनो, आता समोर एक म्हैस आहे बघा.
अरे असा मालिका चांगला मालिका चव्हाचा गिरायक येत. अरे बोल ना आप्पा, काय म्हणतो तू? कितला का नाही, चाळीस आणि पंचेचाळीसची म्हैस नाही, पंचावन्न हजारच्या पुढची म्हैस आहे. बच्च आहे ना, अरे दूध येणार आप्पा तिला तीन तीन लिटर दूध येते ना, दूध आहे दूध.
पंचेचाळीस.
ये वर बोल, ये वर नाही नाही ये वर बोल.
व्यवहार व्यवहारच्या बाहेर.
नोटाची द्या तो यावर.
तुला म्हैस शिंग पगडी बच्च ए वाटत म्हैस.
याच्यात काय कमी करतो बघ.
अरे म्हैस बी आहे ना, म्हैस ही जनलेली आहे,
अरे दूध वाली आहे ना,
जनलेली आहे का फक्त?
जनलेली आहे, फक्त दूध कमी देऊ राहिली ती म्हणून देऊन टाकायची
हा हा,
तीन तीन लिटर दूध आहे तिला.
तिला.
किती?
तीन तीन लिटर दूध आहे तिला.
असं आहे का?
हा, या भाऊला जीव तोडून सांगतोय मी की म्हैस घे भाऊ, चांगली म्हैस आहे.
चाळीस हजार बेचाळीस.
हम्म हम्म.
आता फक्त एकच एक राहिली, आता ही देऊन टाकतो आणि जातो निघून. काय करू इथं मी?
काय करतो?
तू बोल फक्त, बोल एकच शब्द बोल, देऊन टाकायची बोल.
पंचेचाळीस.
नाही पंचेचाळीस नाही, पंचावन्न हजार शेवट, पंचावन्न हजार बोल.
सत्तेचाळीस हजार.
नाही बोल तू पटकन देऊन. अरे आपण म्हैस घे रे, अरे म्हैस घे रे, अरे आपली एकच नंबर म्हैस आहे.
दोन कमी.
नाही तू बोल फक्त पंचावन्न हजार, जास्त नाही तुला बोलत. जा. हा काय थोडे, चल बावन्न हजार दे, चल बावन्न हजार आणि चल दिली जाय, दिली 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 म्हैस दिली जाय वर दे म्हैस.
एकोणपन्नास. पन्नासचे घेतो.
तर मित्रांनो, बाजार वगैरे बघू शकता. आता शेतकरी बाजार आहे.
आता इकडे जे आहेत मित्रांनो, हे मारवाड क- जंगलच्या म्हशी असतात, थोड्या कमी किमतीच्या असतात मित्रांनो या. सत्तर, पंच्याहत्तर, काही काही साठ, पासष्टमध्ये मग इथं मिळतात म्हशी. हे बघा, या पण तुम्हाला आपण म्हशी दाखवतो.
कोई सा माल ले, ये भी बेल हो जाना, नाम बदल देना.
तोल पे आहे भैया हे?
हाँ, कॉल पे है, आ जाओ इधर.
तोल पे.
क्या बोल रहा?
तर मित्रांनो, ही जी आहे ही तोलावरची आहे म्हैस, बघा तुम्ही आता.
हरा सोना एकदम.
ए, छोटा सोना लेके आता है लेकी.
अबे घर का तेरी जान दे कुछ नहीं, बराबर बोल रहा हूँ. ये नहीं, ये नहीं बोला कि ये फिर ये बोलता तो ठीक रहता.
हाँ, कोई देखेगा कोई ले जाएगा.
ये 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 तेरी शकल का लिहाज होता है हमेशा.
तर बघा मित्रांनो, पंच्याऐंशी हजार रुपये या म्हशीची सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
अभी चालू गाड़ी का माल है ये, कोई देखेगा कोई ले जाएगा इन्हें.
आता ही बघा मित्रांनो, ही जनलेली. आता इथं अशाच थोड्या कमी भावाने पण असतात मित्रांनो, पाच साठ, सत्तर.
टाइम का छह छह ये भी अरे पानी देख ले पहले.
मावा नहीं रहता, सादा लगी है, इससे ज्यादा लगेगी जी. देखते जाना है, जब लगता है माल जब तैयारी बातें जाने दो.
हाँ,
ये दे दी क्या शेठ?
हाँ, दे दी सेठ.
क्या भाव से दी शेठ?
ये नब्बे हजार की.
नब्बे हजार की दी क्या?
चीज देखो बच्ची है क्या.
हाँ पहले प...
तर बघा मित्रांनो, ही, अं, ही जी म्हैस आहे हिचा व्यवहार यांचा झालेला आहे, दिली गेलेली नऊ नव्वद हजार, नव्वद हजारला हिचा व्यवहार झालेला आहे.
रख पालटी को धो दिया मैंने ये पालटी, सीधी भी निकाल दिया पाली का. हाँ इस
हे बघा,
देना हो नाम निकलवाना
हाँ पालटी को बैक.
कैसे ले जा, देख इनसे तेरा नाम लिख लेगा.
एक पंद्रह.
एक पंद्रह इसकी है क्या?
हाँ
इसकी पंद्रह दे दी. कितनी बड़ी भैंस है तुम्हें पता है, मार्केट में भी ना मिलेगी.
हाँ हाँ, और अ, इसकी कितना पच्चीस ही बोले ना उनको?
इसके नाम
इसकी नौबत है यार.
इसके नब्बे है क्या? हाँ, बरोबर.
ये नौबत यार की दे दी.
और ये नब्बे में दे दी.
हाँ जी दे दी.
बरोबर.
ये भी जाल डाल के हाँ, ये भी क्या होना, देख लो चीज क्या है.
और ये गाभन है क्या? बरोबर. ये क्या भाव से नबील भाई?
एक पाँच.
एक पाच का भाव है, ये बोलने का भाव है, कम ज्यादा हो जाता. बरोबर. तर मित्रांनो, कसं आहे, या आता सांगायच्या किमती आहेत, अं, व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहे. सकाळमध्ये जरी या तुम्हाला किमती राहिल्या पाहायला इथं दिसल्या तर अं, दुपारून यांच्या जे किमती मित्रांनो थोडा फरक पडून जातो.
Nine one seven two nine four one seven six.
Nine nine one seven two nine four one seven six.
Naveen Dhangar.
Naveen Dhangar. अपनी दावन के पैसे कितना दूध देती?
अपने दामन की बारह बारह तेरह तेरह चौदह चौदह लीटर दूध देती है. टाइम का आठ आठ सात सात लीटर दूध देती है वैसे.
दूध दे पैसा. और कहाँ की खरीद रही थी अपनी?
ये जोधपुर जंगल का माल है, राजस्थान का.
राजस्थान का है क्या?
राजस्थान का कायम बेचते हैं हम लोग.
बरोबर. और अ, कम से कम क्या कीमत की भैंस मिलेगी अपने पास?
मेरे पास अस्सी हजार से कोई भी कीमत कम नहीं है, सारा माल ऊपर.
अस्सी हजार.
हाँ,
बरोबर. तर मित्रांनो, ऐंशी हजार रुपये सांगत येते. बरोबर. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असल्यास नंबर आपण दिलेला आहे.
आता या म्हशीचा इथं व्यवहार वगैरे चालू होता. अं, त्यांनी या म्हशीचे पंच्याऐंशी हजार रुपये सांगितले होते. हे बघा, आता दहा पंधरा हजार कमी समजूनच चाला मित्रांनो व्यवहारमध्ये. आता बाजार बघा मित्रांनो, आता हा शेतकरी बाजार आहे, याच्यामध्ये पण काही छोटे मोठे व्यापारी आलेलेच असतात. अं, पूर्ण काही शेतकऱ्याची तर म्हशी राहत नाही. अं, मोजक्या काही म्हशी आलेल्या असतात शेतकऱ्यांच्या आणि मग सर्व व्यापाऱ्यांच्याच म्हशी वगैरे असतात इथं. हे बघा, इकडं काही थोड्या कमी किमतीच्या म्हशी असतात मित्रांनो. का हो, किती किंमत आहे म्हशीची?
साठ हजार.
साठ हजार रुपये का? तर मित्रांनो या म्हशीची साठ हजार रुपये किंमत आहे. बघा गावरानमध्ये दूध किती आहे भाऊ?
साडेतीन चार.
साडेतीन चार लिटर एका टायमाला दूध आहे. तर बघा मित्रांनो, साठ हजार रुपये किंमत आहे. शेतकरीची म्हैस आहे, साडेतीन लिटर दूध आहे म्हशीला. तर अशा कमी किमतीच्या पण म्हशी आलेल्या असतात मित्रांनो इथं बाजारामध्ये. हे बघा, आपण कसं आहे मित्रांनो, शेतकरीचे नंबर वगैरे घेत नाही, कारण लोक कसं आहे टाईम वगैरे बघत नाही, किती वाजेला कॉल करतात. त्यासाठी आपण फक्त तुम्हाला बाजारातून किमती वगैरे म्हशीच्या दाखवून देतो, भाव वगैरे दाखवून देतो. आता इकडं पण काही म्हशी बघा, हे तिकडचे व्यापाऱ्यांची दावण आहे. यांच्या दावणीला पण सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद हजारच्या पर्यंत यांच्याकडं म्हशी आलेल्या असतात किमतीच्या. हे बघा मित्रांनो, बाजार बघा, फुलाचा बाजार भरलेला आहे आजचा. हो, किती किंमत आहे म्हशीची? किंमत किती?
बासष्ट आहे.
बासष्ट हजार का? दूध किती येईल?
सात लिटर.
सात लिटर दोघाड आहे मला का? तर मित्रांनो म्हशीला दोघं टीमाचं सात लिटर दूध आहे. किती महिन्याची जणलेली?
दोन महिन्याची.
दोन महिने झालेले का? तर मित्रांनो म्हशीला जणायला दोन महिने झालेले. म्हैस बघा तुम्ही आता, सात लिटर दूध आहे म्हशीला. मेंढामध्ये मित्रांनो बघा. कुठले हो तुम्ही? चोपड्याचे आहे का? बरं, तर तर चोपड्याचे आहे मित्रांनो. बघा म्हैस बघा तुम्ही आता. तर म्हशी आलेल्या असतात मित्रांनो, कमी किमतीच्या पण असतात. आता तुमचा जर पासष्ट सत्तर हजारचा बजेट असेल किंवा पंचावन्न पन्नासचा पण बजेट असेल तर अशा म्हशी तुम्हाला मिळणार इथं बाजारामध्ये. हे बघा, आता मित्रांनो ही पण टिकीची व्यापाऱ्यांची दावण आहे. हे बघा म्हशी बघा तुम्ही आता, डायरेक्ट गाडीच्या म्हशी मित्रांनो, या गुजरात काठियावाडकडच्या म्हशी असतात.
नेहमी त्यांच्या घरी गाडी उतरते मित्रांनो. अं, बळीराम मोहिते. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायची असतील तर अं, तिकीचे व्यापारी आहेत ते. आता इकडे एक शेख वसीम यांची दावण आहे मित्रांनो. यांच्या इकडे पण बघा, यांच्या ज्या दावणीच्या म्हशी आहेत या कमी रेटच्या असतात. अं, पंचावन्न, साठ, अं, पासष्ट, सत्तर असे रेंजचे यांच्याकडे म्हशी आणलेल्या असतात यांनी कमी किमतीच्या. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर धुळेचा बाजाराला जो शेतकरीचा बाजार आहे या बाजारामध्ये साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर या रेंजमध्ये पण म्हशी मिळतात. तर मित्रांनो, आपलं तिकीचे व्यापारी आहे. अं, कधी आली होती आपली गाडी वगैरे?
रविवारी उतरली आहे. हा, रविवारी गाडी.
रविवारली गाडी उतरली होती का? अं, किती म्हशी होत्या आपल्या टोटल?
चौदा म्हशी होती.
चौदा होत्या का?
हा,
बरं, आता ही जनलेली का?
ही गाभण आहे.
ही गाभण आहे का?
हा, ही
आता म्हैस बघा मित्रांनो, गाभण आहे. हम्म, हम्म. ही जनलेली इकडची. हे बघा मित्रांनो, लाईव्ह व्यवहार चालू आहे त्यांचा आता इथं.
जास्त किंमत नाही.
काय भाव वगैरे यांचा?
हिचे एक लाख तीस हजार रुपये.
एक लाख तीस.
हिचे एक वीस.
हिचे एकवीस.
हा, हिचे एक वीस.
हिचे पण एकवीस.
हा, हिचे एक पंचवीस.
हिचे एक पंचवीस.
हा,
तर बघा मित्रांनो, एकवीस, एकतीस अशा रेंज आहे. अं, अजून थोडंफार त्याच्यामध्ये कमी जास्त होईल. अं, दुधाला या दहा प्लसच्या दु चालणाऱ्या आहेत.
हा, चौदा चौदा लिटर म्हशी.
चौदा चौदा लिटरच्या म्हशी आहे का?
हा, दंगलच्या म्हशी, काटेवाड दंगलच्या म्हशी.
काठियावाड जंगलच्या म्हशी.
हा,
आपल्याला राहायला तिकीला का मग?
ती गेला ती गेला.
काय नाव तुमचं?
भगवान बोंद्रू बेलदार.
अं, नंबर सांगा बरं तुमचा.
सत्त्याण्णव चौसष्ट ब्याण्णव डबल झिरो बत्तीस.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. नेहमी आपल्याकडे म्हशी अवेलेबल असतात आणि डायरेक्टच्या गाडीच्या असतात.
नम्मी कवा बी या तुम्ही तिकीला डायरेक्टच्या डायरेक्टच्या एकदम.
बरोबर बरोबर, चालेल बरोबर.
हा.
तर बघा मित्रांनो, तुम्हाला पण त्यांचा नंबर वगैरे दिलेला आहे. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असल्यास तर त्यांच्याशी संपर्क करायला विसरू नका. हे बघा, पूर्ण धावून त्यांची दर आठवड्याला त्यांची गाडी येते मित्रांनो गुजरातून.